पोलिसांचं जॉईंट पथकने एका हॉस्पिटलवर छापा टाकून तिकडे गर्भपातचा प्रकार होतो असा उघड केला होता आणि पी सी पी एन जी टी कायद्या त्याच्यामध्ये गंभीरकरणाखाली गुन्हा दाखल केला होता त्यामध्ये चार आरोपी अटक केले होते त्यामध्ये नर्स काही एजंट असा होता पण मुख्य आरोपी जे डॉक्टर मुख्य आरोपी दिलीप सिंग राजपूत तो त्या दिवशीपासून फरार होता त्याच्यासाठी बरेच आम्ही टीम लावली होती खासकर एन सी बीची टीम त्याच्यामध्ये मागचे पंचेचाळीस दिवसापासूनच मागे होती आणि लास्ट वीस पंचवीस दिवसापासून तर बाहेर मुक्काम करूनच शोध घेत होती दोन तीन अशी वेळ आली थोड्याने चुकली टीम म्हणजे ते जवळ येऊन पण सक्सेस नाही भेटली शेवटी काल रात्री आरोपीला मुख्य आरोपीला जा जळगावमधून जिल्ह्यामधून ताब्यामध्ये घेण्यामध्ये ती मला सक्सेस भेटलेली आहे अगोदर त्या आरोपीची म्हणणे सेशन कोर्टामध्ये त्यांनी बेल एम टीची बॅटरी बेल टाकली होती ती पोलिसांनी व्यवस्थित दिल्यामुळे रिजेक्ट करण्यात आलेली होती आणि तरी तो आरोपी करण्याचा प्रयत्न करत होता आता ते अटक करून सक्सेस भेटला आहे आता नुकताच आता जस्ट मला माहिती प्राप्त झाली आहे की त्याला आम्ही चौदा दिवसाची पोलीस कस्टडीची मागणी केली होती सात देशाची पोलीस कस्टडी एकोणतीस चाळीस वर्यची कोर्टाने त्याला ग्रांट केली आहे आता त्याच्यासोबत आतून कोण कोण इन्व्हॉल्ड होता प्लस जो भ्रूण वगैरे त्यांनी गर्भपात केले आहे ते, के ते कुठे त्यांनी विल्हेवाट लावली त्यातून किती पैसे कमावले का त्यांचा काय केला ती सगळी चोक्सी आता तो मुख्य आरोपी आम्हाला भेटल्यामुळं त्याला आता वेग येईल त्याप्रमाणे आम्ही आता सगळी चोकशी करणार आहोत सर गर्भपात केंद्रासोबतच गर्भलिंग निधानसुद्धा तो करायचा का काय सांगते झाला सोनोग्राफी करूनच मुली आहे तसा जर सापडला तर त्याचं करण्याचा आहे इनफॅक्ट अशी पण कपासामध्ये निष्कुन झाला आहे की कधी कधी पूर्णपणे व्यवस्थित सोनोग्राफी मध्ये निष्कुल असताना पण मुली आहे असं सांगून पण पहिल्यासाठी करत होता असा आमची तो मासामध्ये आता करत वाटत आहे आणि तो कस्टडीने आल्यानंतर आता त्याचा अजून डिटेलमध्ये तपास करता येईल